शिवसेनेचे नगरसेवक व पूर्व व पश्चिम भागातील धडाडीचे आणि अभ्यासू देवेंद्र राजेश कोठे यांच्या भाजपा प्रवेशानं शहर उत्तरमधील राजकारण ढवळून निघालंय. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील एक अभ्यासू आणि विकास कामांना प्राधान्य देणार म्हणून परिचित असलेले व संपूर्ण शहरावर ज्यांनी राजकीय छत्रछायेखाली अनेकांना राजकारणातील अनेक पदे मिळवली असं भीष्म पिता म्हणून ओळख असलेल्या स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे यांच्या सानिध्यात वाढलेले व तात्यांपासून त्यांना राजकीय बाळकडू मिळालेले देवेंद्र कोठे यांनी अचानकपणे काका महेश कोठे यांना धक्का देत थेट भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन भाजपात प्रवेश केला. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील चार वेळचे आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या मतदारसंघातील अनेक जण भाजपा प्रवेशासाठी इच्छुक आहेत. गेल्या वर्षी खुद्द प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील महेश कोठे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भाजपात येण्याचे संकेत दिले होते, पण कुठे माशी शिंकली माहिती नाही. पण पुढे याबाबत महेश कोठे हे शिवसेनेतून राष्ट्रवादी शरद पवार गटात गेले. महेश कोठे भाजपात जाणार अशी चर्चा पूर्व भागासह उत्तर विधानसभा मतदारसंघात नेहमी चर्चेत असते. महेश कोठे यांना याबाबत विचारलं असता ते स्पष्टच म्हणायचे, जे मला तिकीट देतील त्या पक्षात मी जाईन. आता अचानकपणे देवेंद्र कोठे हे भाजपात गेल्यानं भाजपाकडून नव्या शिलेदाराची चाचपणी चालू झाली आहे का याची चर्चा सध्या सुरू आहे. देवेंद्र कोठे हे भाजपात गेल्यानं अवंतीनगर, पुणा नाका, स्टँड परिसर, मुरारजी पेठ परिसरासह विडी घरकुलमध्ये राहणाऱ्या मतदारांमध्ये चलबिचल होईल एवढं मात्र निश्चित. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.